नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा ऑनलाईन फॉर्म हा कशा पद्धतीने भरायचा. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये हे मिळत असतात. तर मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा ऑनलाईन फॉर्म आपण कशा पद्धतीने भरणार आहोत, याकरता कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत, या विषयाची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑनलाईन फॉर्म हा कशा पद्धतीने भरायचा हे समजून घ्या. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मुख्यमंत्री वयोश्री योजना ह्या योजनेचे थोडक्यात स्वरूप आपण एकदा समजून घेऊया आणि त्यानंतर ऑनलाईन फॉर्म हा कशा पद्धतीने भरायचा याची सविस्तर माहिती घेऊया. या योजनेचे थोडक्यात स्वरूप असे आहे, ते म्हणजे राज्यातील पासष्ट वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी व त्यांचे वयोमानात येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपक्रम खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असामर्थ्यता, दुर्बलतेसाठी सहाय्यभूत साधने, उपकरणे खरेदी करता येतील. उदाहरण चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना खरेदी करण्यात येणार आहेत. याकरता जो ऑनलाईन फॉर्म आहे तो कशा पद्धतीने भरायचा हे आपण एकदा समजून घेऊया. आपल्याला या व्हिडिओच्या खाली एक लिंक देण्यात येईल, त्या लिंकवरती क्लिक करून आपण या योजनेचा ऑनलाईन फॉर्म हा भरू शकतात. तर ती लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, त्याच्यावरती क्लिक करून आपण या ऑनलाईन फॉर्मवरती येऊ शकतात. मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या अर्जाची प्रत प्राप्त करून घेण्याकरिता जी काही लिंक दिली आहे त्यावरती क्लिक करायची आहे. अर्ज डाउनलोड करून सहपत्र व साक्षांकित प्रतीसह पोस्टाने, कुरिअरने सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मुंबई शहर उपनगर यांच्या कार्यालयाकरता खालील पत्त्यावर पाठवण्यात यावा. नवीन प्रशासकीय इमारत, चौथा मजला, आर सी चेंबूर मार्ग येथे हा जो काही अर्ज आहे तो पाठवायचा आहे. त्याची जर आपल्याला पी डी एफ पाहिजे असेल, ऑफलाईन जर अर्ज भरून आपल्याला पाठवायचा असेल तर ती पी डी एफ सुद्धा आपण इथून डाउनलोड करू शकता. आता पुढे बघूया.
लाभार्थ्याचे संपूर्ण नाव, जे काही ज्येष्ठ नागरिक असतील पासष्ट वयावर्षावरील त्यांचं संपूर्ण नाव आपल्याला इथं टाकायचं आहे. त्यानंतर त्या ज्येष्ठ नागरिकांचा राहत असलेल्या जिल्ह्याचं ठिकाण आपल्याला येथे निवडायचं आहे. हे जो ऑनलाईन अर्ज आहे हा फक्त मुंबई शहर आणि मुंबई उपनगर यांच्यासाठी आहे. जर आपल्याला ऑफलाईन फॉर्म भरून जर पाठवायचा असेल तर आपण या जी लिंक दिली आहे यावरती क्लिक करून ऑफलाईन फॉर्म डाउनलोड करायचा आहे आणि तो भरून पाठवायचा आहे. तत्पूर्वी लाभार्थ्याचे संपूर्ण नाव टाकलेलं आहे आपण. नंतर इथे जे आहे ते शहर निवडायचे, मुंबई शहर, मुंबई उपनगर यापैकी जो पर्याय असेल तो निवडू शकता. त्यानंतर आपण कोणत्या महापालिकेत येतात ती महापालिकेचा पर्याय आपल्याला इथे निवडायचा आहे. तो महापालिकेचा पर्याय निवडल्यानंतर येथे आपल्याला पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर आपल्याला सदर अर्जदाराची जी काही आहे ती जन्मतारीख आपल्याला इथे भरावी लागणार आहे. त्यानंतर किमान वय वर्ष पासष्ट वर्षापेक्षा जास्त जर असेल किंवा पासष्ट वर्ष कमीत कमी पासष्ट वर्ष असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना इथे लाभ मिळणार आहे. तर वय किती आहे आपलं ते वय इथे टाकायचं आहे. त्यानंतर जेंडर म्हणजे लिंग कोणतं आहे ते टाकायचं. जात प्रवर्ग O B C, N T, S T, open, S C B C, O B C जो काही प्रवर्ग असेल आपला तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर आपल्याला इथे भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्म आहे त्याकरता आपल्याला ईमेल I D आवश्यक आहे. जर ज्येष्ठ नागरिकांचा ईमेल I D उपलब्ध नसेल तर घरातील इतर सदस्यांचा कोणाचाही आपण ईमेल I D येथे देऊ शकता. त्यानंतर लाभार्थ्यांच्या पात्रतेचे निकष, ज्येष्ठ नागरिक दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस पर्यंत वय वर्ष पासष्ट हे पूर्ण केलेले असावे. त्यासोबत आधार कार्ड असणे आवश्यक आहे. लाभार्थ्याचे कौटुंबिक उत्पन्न हे दोन लाखाच्या आत असणं आवश्यक आहे. त्याकरता आपल्याला उत्पन्नाच्या दाखल्याची प्रत ही जोडावी लागणार आहे. त्यानंतर सदर व्यक्तीने मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था, सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्रोताकडून विनामूल्य किंवा जे काही सहाय्य असतं ते प्राप्त केलेलं नसावं. त्यासोबत जे काही बँक खाता आहे ज्येष्ठ नागरिकाचं ते आधार कार्डशी जोडलेलं असणं, संलग्न असणं आवश्यक आहे. राष्ट्रीयकृत बँकेचं म्हणजे नॅशनलाइज बँकेचं आपल्याला पासबुक लागणार आहे. उत्पन्नाचे स्वयं घोषणापत्र आपल्याला द्यावं लागणार आहे. त्यानंतर उपकरण साहित्याचे दुबार लाभ न घेतल्याचे घोषणापत्र, सदर उपकरण प्राप्त करून घेण्याकरिता संबंधित उपकरणाबाबतचे वैद्यकीय प्रमाणपत्र सुद्धा जोडणं आवश्यक असणार आहे. म्हणजे आपल्याला जे काही उपकरण लागत आहे त्याला डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केलेलं असणं आवश्यक असणार आहे. त्यासोबत शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्र ही आपल्याला जोडावी लागणार आहे. या विषयाचा सविस्तर माहिती देणारा जी आर वरील व्हिडिओ आपण यापूर्वी बनवला आहे, तो व्हिडिओ जर आपण पाहिला नसेल तो व्हिडिओ जाऊन नक्की पहा. त्यानंतर उपकरण साहित्याचं नाव, आपण कोणतं साहित्य करणार आहे त्याचं नाव इथे लिहायचं आहे, त्याचं कोटेशन घेऊन त्याची अंदाजित रक्कम आपल्याला इथे टाकायची आहे. त्यानंतर बँकेचे डिटेल्स म्हणजे बँकेचं नाव आपल्याला इथे लिहायचं आहे, बँकेची शाखा कोणती आहे आणि आपला खाते क्रमांक कोणता आहे, अकाउंट नंबर कोणता आहे तो इथे लिहायचा. खाते क्रमांक अकाउंट नंबर लिहिल्यानंतर आपल्याला बँकेचा I F C code टाकायचा आहे. त्यानंतर आधार कार्ड क्रमांक टाकून आपल्याला फॉर्म हा सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट केल्यानंतर हा फॉर्म ऑनलाईन फॉर्म असून हा फक्त मुख्यमंत्री वयोश्री योजना मुंबई आणि उपनगर आणि मुंबई शहर यांच्याकरता आहे. नोंद घ्या, ते मुंबई शहर उपनगर यांनी हा फॉर्म भरायचा आहे आणि ऑफलाईन फॉर्म करता तुम्हाला इथे पहा, इथे क्लिक करून तुम्ही ऑफलाईन फॉर्म सुद्धा डाउनलोड करू शकता. आणि ऑफलाईन फॉर्म डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला तो ऑफलाईन फॉर्म भरून हा जे काही समाज कल्याणचं ऑफिस आहे त्या ऑफिसला आपल्याला पाठवायचा आहे. आयुक्त समाज कल्याण जे काही आयुक्त आपल्या समाज कल्याणचे जवळील असतील त्यांचा पत्ता टाकून आपल्याला हा जे काही ऑफलाईन फॉर्म आहे तो ऑफलाईन फॉर्म आपण डाउनलोड करायचा आहे. त्याच्यावरती सर्व माहिती भरायची आहे आणि जिथे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मुंबई शहर उपनगर लिहिलेले इथे हे खोडायचं आहे आणि येथे आपल्या जवळील जे काही सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभागाचे असतील त्यांचा पत्ता इथे टाकायचा आहे, प्रतिमध्ये त्यांचा पत्ता टाकायचा आहे आणि हा ऑफलाईन फॉर्म भरून आपल्याला तो त्यांच्याकडे जमा करायचा आहे. मित्रांनो, आज आपण ते समजून घेतलेला आहे मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा फॉर्म आपण कशा पद्धतीने भरायचा, त्याकरता पात्रता काय असणार आहे, त्यासोबत कागदपत्र जोडायचे, लाभ किती मिळणार आहे या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण माहिती असेल युट्यूब चॅनल पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.